शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होवोनी राहे. गुणी प्रीती राखे क्रमू साधनांचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा. सर्वधर्मीचे चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. वाह, मस्त श्लोक आहे. दुसरा श्लोक. मदे मत्सरे सांडिला स्वार्थ बुद्धी, प्रापंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अजून एक श्लोक आहे. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिपे कदा दंभ भावे विवादे. करी सुख संवाद जोगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी. न बोले कदा मिथ्य वाचा तिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सुंदर विचार इथं हे श्री समर्थ रामदासांचे व तुकारामांचे एक जे अभंगाची ओळ आहे ती महाराजांनी म्हटलेली आहे. नसावे ओशाळ मन मनी ती सकळ, जया तेथे पावे मना चाले बोलिले वचन. फार सुंदर. छत्रपती शिवाजी महाराज की.